मंडळी, तुमच्याही अंगणातील तुळस वाळते का, पानं गळतात का किंवा नवीन पानं येतच नाहीत अशा समस्या उद्भवत असतील तर नक्की हे उपाय आपण करून पाहावेत. तर भारतात प्रत्येक घरामध्ये तुळस ठेवली जाते. हिंदू संस्कृतीत तुळशीचे धार्मिक महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. याशिवाय तुळशीतील औषधी गुणधर्मांमुळे तुळस मोठ्या प्रमाणात सौंदर्य उत्पादनांमध्ये आणि औषधांमध्ये वापरली जाते. उन्हाळ्यात तुळस वाळते किंवा पानं गळतात अशा समस्या अनेकांना पाहायला मिळतात. त्यावर काही विशेष उपाय आपण करू शकतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात आधी तुळशीचे रोप का वाळते ते आपण जाणून घेऊयात. जर तुळशीला गरजेपेक्षा जास्त पाणी दिलं जात असेल किंवा जास्त खत दिलं जात असेल, रोप कमी उन्हात ठेवलं जात असेल, असे अनेक कारणं असू शकतात. किंवा मग कीड लागून देखील तुळशीचे रोप खराब होतं. तुळशीच्या रोपाला हिरवंगार ठेवण्यासाठी जास्त वेळ देण्याची सुद्धा गरज असते. तुळशीचं रोप पुन्हा आणि नेहमी बहारदार ठेवण्यासाठी तुम्ही कडुलिंबाच्या पानांचा वापर करू शकता. कडुलिंबाची पानं व्यवस्थित वाळवून त्यांची पावडर करून ती आपण तुळशीच्या मातीमध्ये मिक्स करून टाकावी. त्यातील पोषक तत्व मुळांपर्यंत पोहोचतात आणि त्यामुळे तुळशी ही हिरवीगार आणि टवटवीत नक्कीच होते. तसेच तुळशीमध्ये नेमकं किती पाणी घालावं? जर नेहमी घरात तुळशीचं रोप आपल्याला ठेवायचं असेल तर योग्य प्रमाणातच पाणी हे घातलं पाहिजे, जेणेकरून पाणी पुन्हा घालताना माती पूर्णपणे सुकणार नाही याची आपण काळजी घ्यावी. पावसाळ्यात रोपाला पाणी घालण्याचं प्रमाण कमी ठेवावं. तुळशीच्या चांगल्या वाढीसाठी सहा ते सात तास उन्हाची आवश्यकता ही असते. अशा परिस्थितीत तुळस खुल्या ठिकाणी ठेवावी, जेणेकरून ऊन योग्य प्रमाणात मिळेल. आठवड्यातून एकदा तरी तुळशीच्या रोपट्याची आपण छाटणी करावी. कुंडी बदलताना मुळं सावधगिरीने व्यवस्थित काढावे. तर आता तुळशीच्या रोपाला कीटकांपासून आपण कसं वाचवायचं ते देखील आपण थोडक्यात जाणून घेऊयात. जर तुळशीच्या रोपाला कीड लागली असेल तर कडुलिंबाच्या पानाचा ऑइल स्प्रे तुम्ही तयार करू शकता. एक लिटर पाण्यामध्ये दहा थेंब हा ऑइल स्प्रे टाकावा व तो तुळशीच्या पानांवर व्यवस्थित आपण स्प्रे करावा, ज्यामुळे समस्या कमी होण्यास निश्चितच मदत होते. तुळशीच्या रोपाला नवीन बिया येत असतील तर त्या तुम्ही काढून सुद्धा घेऊ शकता. तुळशीच्या मंजिरी सुकवून बिया वाळवून आपण त्या व्यवस्थित ठेवाव्यात. मंजिरी काढल्यानंतर तुळशीला नवीन पालवी नक्कीच येते. अशा प्रकारे घरात असलेली तुळस जपून आपण ठेवू शकतो. तर मंडळी, घरातील तुळस जर बहरलेली आणि हिरवीगार असेल तर साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा साक्षात वास त्या वास्तूवर राहतो. तर वर सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी तुम्ही करून नक्कीच पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर अशा प्रकारे तुळशीची आपण काळजी कशी घ्यावी या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.